एक मुलगी किंवा एक महिला, तिला काय पण म्हणा, ती घर सांभाळती, ती मुलं सांभाळती, ती एवढं सगळं करते, त्या बदल्यात तिला काय भेटतं? त्या चरित्र्यावर संशय भेटतो. तिचा नवरा काही काम धंदे करत नाही, शेवटपर्यंत तिचं छळ करतो, त्या चारित्र्यावर संशय घेतो. कारण एकच होतं, लग्न व्हायच्या टायमाला त्या पोराला कुणीतर कानापुशी केली होती की ह्या पोरीचं लफड आहे आणि त्या प्रियकराचं नाव अमुक तमुक आहे आणि हिचं लफडं असल्यामुळे हिच्याबरोबर संबंध झालेले, हे नवऱ्याच्या काना कानापर्यंत पोहोचतं आणि ह्या कारणावरूनच तो सारखा दारू पित होता. लग्नाच्या आधीच तो पहिल्यापासून दारू पिणार होता, त्यानंतर खूप दारू प्यायला लागला आणि काम धंदे तो करत होता. त्याला कुठे तो कुठं काम भेटेल तेवढं तो काम करायचं आणि दारू प्यायचं, तेवढंच घर चालायचं तिच्यावर, संसार चालायचा तिच्यावर. दीड वर्षाची मुलगी झाली तरी पण त्याचा दारू प्यायचं काम चालू होता आणि ते दीड वर्षापर्यंत ते टोमणं मारतच होता, त्याचा आयटम त्याचा आयटम म्हणून ते टोमणं मारून ह्या सगळ्यांना वैतागून त्या पत्नीने त्या पत्नीने असं डिसिजन घेतलं, तिचं आयुष्य पूर्ण बरबाद झालं. त्या मुलगा त्या मुलाचं काय होईल आणि काय नाही हे तुम्हीच विचार करा. आणि तो नवरा तिचं काम झालं तर. तर मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला पालघर इथे जावं लागेल. चल, आणि त्या नावाची एक मुलगी आहे आणि अजय नावाचा एक मुलगा आहे. त्यांचा सुखाचा संसार होता. पण त्याच्या आधी तुम्हाला सांगतो की अजयचं लग्न आणि अनिताचं लग्न याचं लग्न ठरून झालं होतं, त्यांचा काय प्रेम विवाह झाला नव्हता. त्या लग्नाच्या ठरण्याच्या आधी त्या पोराचे कान कोणी तर भरले होते, कारण या पोरीचं राहुल नावाची व्यक्तीशी लपडं होतं. हे लपड्यामुळे आई वडिलांची मान्यता नव्हती, म्हणून हिचं बळजबरी लग्नात लावण्यात आलेले, म्हणून तिचं लग्न झालं. आणि नवऱ्याला हे सगळं कळल्याच्या नंतर ते लग्न करायचं नव्हतं, तरी पण त्याला गप लग्न करावं लागलं. ते लग्न झाल्याच्या नंतर ते गप तिने सहन केलं. ते नवऱ्याचं असं हे म्हणाय एक मान्यता होती, मी सगळं सहन करतो आणि सगळं, आणि त्यामुळे त्याला लग्नाच्या आधीपासून तो दारू पित होता आणि सगळे कळल्यापासून तो सतत दारू प्यायचा आणि बायकोला टोमणं मारायचा. काम धंदा तो करत नव्हता आणि त्याला कुठं तो कुठं काय काम भेटलं त्याच्याने तो दारू प्यायचा आणि बारा महिने तो दारूच प्यायचा. त्याचं वय किती असेल? कमीत कमी सव्वीस पंचवीस वर्षाचा असेल आणि ती मुलगी चोवीस किंवा तेवीस वर्षाची असेल. त्यावेळी त्याचं वीस वर्षाचं असताना तिचं लग्न झालं असेल. दीड वर्षाची मुलगी आहे त्यावेळेस. आता दीड दीड वर्षाची मुलगी आहे म्हणजे लग्नाला खूप वर्ष झाले. तर हे सगळं चालत असताना तो सारखं टोमणं मारायचा. आणि त्या मुलीच्या, ती मुलगी अनिता, ती घर काम करायची, कुठे भेटेल तिथे काम करायची आणि तिच्यावर ते घर चालत होतं. कधी आधी मध्ये ती घरात नसताना त्या घरातनं गेली कुठेच कुठं तिच्या घरामधले पैसे तो हुडकायचा, डब्यात डब्यात ठेवलेले, आणि त्या डब्यातून पैसे काढून दारू प्यायचा. ती हे सगळं सहन करत असताना तिला फक्त एकच खटकत होतं, जे होतं ते उद्या. आता सर्वसामान्यांच्या घरामध्ये हे सगळं घडत असताना तर बायको सहन करते, पण फिरून फिरून एका संशय घेतो तो, त्या चारित्र्यावर संशय घेतो तो सारखं सारखं अजय तिला अजय राहुलची आयटम, राहुलची आयटम असं म्हणून तिला हाक मारतो. ते सगळं बारा महिने म्हणजे जेवायला बसलाय, राहुल्याची आयटम भाकरी दे असं तो बोलायचा, राहुल्याची आयटम चहा दे असं टोमणं मारायचा तिला. आणि तर असं नाव ती ती विसरूनच गेली असं कदाचित नवऱ्याच्या तोंडात ऐकायचं किंवा ते ऐकून घेणं तिला आता राहिलंच नाही. ते रोज काही तर मी आण्याची आयटम मी बाहेर चाललो आवश्यक, राहुल्याची आयटम मी बाहेर चाललोय असं तो टोमणं मारायचा. सदा न कदा तो टोमणं मारत असल्यामुळं त्या सगळ्याला बायको बायको वैतागली आणि तरी पण ते काही करू शकले नाही. हे राहत होते पालघर वाडा परिसरामध्ये, तळ्या पाडा इथं राहत होते आणि इथे ते त्यांचा संसार होता. दीड वर्ष मुलगी होती आणि सगळं करता करता घटना घडलेली आठ मे ला रात्री रात्री तीन वाजता हा अजय घरामध्ये मृत अवस्थेमध्ये सापडला. त्याचा मेंदू बाहेर पडला होता आणि कुऱ्हाडीने त्याचा घाव केला होता. बायको घरामधनं कामाला गेली होती, कामानिमित्त काम झाल्याच्या ते घरी आली आणि ते बघ- दरवाजा खोलून बघितलं तर नाही, नवरा मेल्याच्या अवस्थेमध्ये सापडला. ह्या सगळ्या बघून ती किंचाळली. शेजार किंचाळल्यामुळे शेजार पाजारची माणसं आले आणि ते बघितलं तर तुम्हाला असं वाटेल ती रात्री ती कुठे गेली होती, ती एकटी काम करणारी होती, मग ती कुठे तर कुठे काम करायला जात होती. आता शेजारीच म्हणजे पालघरचा काहीतरी कार्यक्रम होता, तिथे ती चपात्या लाटायला गेली होती असं तिने सांगितलं होतं पोलिसांना. आणि तिथं तिथनं यायला रात्रीच तीन वाजले आणि मुलगा पण ती संघ घेऊन गेली होती, म्हणजे तेव्हा तिथे गेले होते आणि तिथून येताना उशीर झाला आणि तीन वाजले. ह्या अवस्थेत नवरा दरवाजा उघडला तर ते नवरा मेल्याच्या अवस्थेत सापडला. नवऱ्याचा मेंदू बाहेर असल्या बाहेर पडल्यामुळे तिथं हातपाय थंड चीक काढली आणि चीक काढल्यामुळे शेजार पाजारी आले, तिथं बघितलं तर हा अजय मेल्याच्या अवस्थेमध्ये सापडला. तर हे सगळं कळल्याच्या नंतर घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर डेड बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. हे सगळ्याला हे करून पोलिसांनी विचारले की हे कसं काय झालं. तिने सांगितलं अनितानी, मी ते कामाला गेले होते. तिने सांगितलं मी तिथं कार्यक्रम होता, मी तिथे गेली होती आणि हे सगळं कसं काय झालं मला काय माहिती नाही. पोलिसांना एक जाणवलं, घराची खिडकी उघडी आहे आणि त्या खिडकीला लोखंडाचे तार होते, ते उपसण्यात आल्या, घराचा पडदा फाडलेला आहे असं दिसल्यामुळं त्यांना वाटलं हे चोरीचं प्रकरण आहे, चोरी करण्यासाठी काही चोर आले आणि ह्याचं झोप मोड झाली आणि याची हत्या केली असं पोलिसांना वाटलं. अशामुळे ते पोस्टमॉर्टमला गेल्याच्या नंतर तीन चार दिवस गेले. तीन चार दिवस गेल्याच्या नंतर चौकशी चालूच होती, तर पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये ते जाणवलं की हा गार झोपीत होता आणि त्याच्यावर कुऱ्हाडीने घाव केलेला आणि त्याचे मेंदू बाहेर आलेला आहे, त्याला झोपीमध्ये मारण्यात आलेले एकदम, असे ते पोलिसांना कळलं. पण हे ॲज अ मर्डर कशामुळे झालेलं आहे हा पोलिसांना संशय आला होता. पोलिसांना सगळ्यांवर संशय येणं भागच आहे, कारण पोलीस असल्यामुळे. म्हणून सगळ्यात पहिले संशय त्यांनी त्यांच्या पत्नीवरच केला, म्हणजे अनितावर केला आणि आसपास गुपित गुपचूप चौकशी केली. त्या चौकशी दरम्यान आसपासच्या लोकांकडनं कळलं की अनिताचं लग्न होण्यापूर्वी एकाचं लफडं होतं असं त्यांनी सांगण्यात आलं, असं सांगण्यात आलं पोलिसांना. आणि लग्न तिचं लग्न तिच्याबरोबर लावून नाही दिलं म्हणून अजयबरोबर त्यांचं लग्न अजयबरोबर तिचं लग्न लावून दिलं आणि अजयला ते कळलं म्हणून तो राहुलची आयटम राहुलची आयटम म्हणून तिला चिडवायचा, तिला मारायचा, तिला हाणायचा आणि बारा महिने तेच टोमणं तिला मारायचा. आणि हे सगळं कळल्याच्या नंतर पोलिसांनी अनिताला उचललं आणि तिला चौकशी केली. चौकशी दरम्यान तिला साध्या पद्धतीने विचारल्याच्या नंतर ती नाहीच म्हणली. शेवटी पोलिसांना पोलिसच्या खाक्या दाखवला. पोलिसच्या खाक्या दाखवल्याच्या नंतर अनिता पोपटासारखी बोलली आणि सगळे गुन्हा कबूल केला. कबूल केल्याच्या नंतर तिने सांगितलं, त्या सगळ्यांना मी वैतागले होते आणि हे सगळं सहन करत असताना तरी सुद्धा माझा नवरा मला हे सगळं बोलत होता. आम्ही जेवढा संसार केला त्यामध्ये तिने माझ्याकडे कधी लक्ष दिलं का? माझ्या लग्नानंतर सुद्धा माझ्या चारित्र्यावर संशय घेत होता. हे काही लॉजिक आहे का? हे गोष्टीवर तिने विचारलं. तो ह्याला माझ्या संसार चारि ह्याला माझ्या चारित्र्यावर संशय होता, तर ह्याने माझ्या पाठलाग करून चौकशी केली पाहिजे होती की कुठं जाते, काय करते, काय खाते. पण हा दारू प्यायचा, इकडे तिकडे हिंडायचा आणि मला म्हणतो टोमणेच मारायचा. मी कोणाबरोबर माझं लफडं होतं लग्नाच्या पूर्वी, माझं काय आहे का नाही ह्याने कधी चौकशी केली का? कोणी ह्याचे कानं भरले आणि हा फुगला, ह्याच्यामुळे सारखं टोमणे करायचा आणि दारू प्यायचा, हे काय लॉजिक आहे का? म्हणजे पोलिसांना जाब विचारली की हे सगळं सहन करणं, ह्याने कधी चौकशी नाही केली, कोणाला काही विचारलं नाही, आणि सगळं सगळं ते फक्त माझ्यावर मत मोडायचा, हे काही योग्य आहे का? आणि माझं काही लफडं नव्हतं राहुल्या बरोबर, राहुल कोण आहे हे मला माहिती नव्हतं. ते आणि त्याचं पोलीस चौकशीत सांगत होतं, म्हणजे राहुल हा पोरगा कोण आहे हे आणि त्यालाच माहिती नव्हतं. तर ह्या आणि त्याचं काही लफडं बिपडं नव्हतं. ह्या अजयचं एक मानसिक भ्रम झाला होता आणि ह्याचे कुणी कानं भरले होते ह्यालाच माहिती नसेल. तर पोलिसांनी सांगितलं की ह्या सगळ्यांना वैतागून मी रात्री तीन वाजता हा गार झोपेमध्ये झोपला होता. रात्री उठून कुऱ्हाडीने याचा डोक्यात कुऱ्हाड घात धारदार शस्त्राने कुऱ्हाडीने डोक्यात घातला आणि तिचा मेंदू बाहेर निघाला आणि एका घावामध्ये सदा जीव गेल्यामुळे मला दुसरा घाव करूशी लागला नाही. आणि या सगळ्यांमध्ये ह्याच्यामध्ये कमीत कमी दोन तीन महिने प्लॅनिंग केलेले असं तिने सांगितलं. आणि ते घराचे दरवाजाचे तारे म्हणजे ते लोखंड तिने तोडलं होतं, घराच्या खिडक्या तोडल्या होत्या आणि पडदे फाडले होते. हे सगळं आणि त्यानेच केलं होतं. हे सगळे कबुली केल्याच्या नंतर ते कपडे आणि कुऱ्हाड कुठे हे दाखवण्यासाठी ती तिकडे गेले, पालघरच्या तिकडे गेले आणि तिकडे गेल्याच्या नंतर ते कुऱ्हाड देखील सापडली. ते सगळं रक्ताने बाबा झालेले घर पुसलं होतं, कपडे म्हणजे टावल ते देखील पोलिसांना सापडलं. घटनास्थळी सगळ्यांची चौकशी केल्या दरम्यान या सगळ्या घटनेला चौकशी करताना कंप्लीट वीस दिवस ओलांडले आणि वीस दिवसामध्ये पोलिसांनी आपली जिम्मेदारी परफेक्ट निभावली आणि आरोपीला पकडण्यात आलं. पण ह्या आरोपीला पकडून पोलीस सुद्धा खुश नाहीये, कारण त्या पोरीचं चारित्र्य चांगलं होतं. लग्नाच्या पूर्वी ह्याचं काही लफडे हे हे सुद्धा पोलिसांनी चौकशी केली होती. कारण पोलिसांचं सगळ्यांवर संशय घेण्याचं काम असल्यामुळं पोलिसांनी चौकशी केली, त्याच्या लग्नाच्या पहिला काही लफडं होतं का, त्या दरम्यान त्याला खूप असं काही कळलं नाही. तेव्हा सुरुवातीला चौकशी करताना राहुल नावाचा व्यक्ती हा कोण आहे याची चौकशी करणं पोलिसांचं काम होतं. राहुल नावाचा व्यक्ती हा कोण आहे तेव्हा आणि त्याच्या वडिलांकडे जाऊन चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं असं कोण व्यक्तीच नव्हता, असं कोण माणूसच नव्हता आणि त्याच्या आयुष्यामध्ये, असं तिने सांगितलं आणि त्याच्या आई वडिलांनी. हे कळल्याच्या नंतर हा राहुलच्या आई वडिलांकडे म्हणजे नातेवाईकांकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी सुद्धा नीट काही सांगितलं नाही. यांनी फक्त एवढं सांगितलं का आमच्या नात्यांपैकी कुणी तर त्या आजीचं कान भरलं होतं आणि त्याच्यामुळेच तो भांबाळला आणि दारूच्या व्यसनात ऑलरेडीच होता आणि आणखी दारू प्यायला लागला. हे सगळं हे सगळं असं घडलं आणि ह्याच्यामुळं एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. मित्रांनो, तुम्हाला लग्न करण्याच्या पूर्वी चौकशी करा. लोक कानं भरतात, नातेवाईक कानं भरतात, ह्याच्यावर तुम्ही विश्वास करणं ना करणं हे तुमचं संपूर्ण तुमचं डिसिजन आहे. पण ह्या व्हिडिओ पासून तुम्ही काय शिकताय हे कम्प्लीट कम्प्लीट तुमच्यावर डिसिजन आहे. तुम्ही ह्या व्हिडिओ पासून काय शिकताय. तर मित्रांनो, ती स्टोरी इथपर्यंत होती. आता ती आरोपी कोर्टात जाणार, तिला काय शिक्षा भेटणार आणि त्या पोराचं काय होणार, दीड वर्ष पोराचं, तुम्हीच विचार करा. आता नातेवाईकांनी कान भरलं आणि मित्रांनी कान भरलं, सगळे एकसारखेच आहेत. कान भरल्यामुळं संसार उद्ध्वस्त होतो, जिंदगी बर्बाद होती. आता त्या पोराचं काय होईल आणि काय नाही ते तुमचं कमेंटमध्ये नक्की सांगा की आता त्या पोराचं काय होईल, त्या आणि त्याचं काय होईल. आज तर गेला आता ढगामध्ये, आता तो मेला, आता त्याचं काय तर काय जिवंत राहून म्हणजे त्याचा आत्मा काय भटकून त्याचा तरी पण काय उपयोग राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही या घटनेच्या बाबतीत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकता येईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. की पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.